कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे झालेल्या राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेची सन दोन हजार चौदा पासून चौकशी करून दोषींवर कारवाई करून गुन्हे नोंदवून या योजनेवर झालेले खर्च वसूल करण्यात यावे यासाठी एक जानेवारीपासून ग्रामपंचायत कार्यालय परिसरात डोणगाव येथील जमील खां नवरखा पठाण यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. डोणगाव येथे सन दोन हजार चौदामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना राबवण्यात आली. या योजनेवर करोडो रुपये खर्च झाले, परंतु अद्यापर्यंत ही सदर योजनेपासून पाणी पुरवठा झालाच नाही. त्यामुळे करोडो रुपये खर्च कुठे झाले आणि काम आजपर्यंत अपूर्ण कसे? तसेच स्थानिक पाणी पुरवठा समितीने आजपर्यंत करोडो रुपये खर्च करूनही कोणतीही बाब पाहिली नाही, याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. तसेच सदर दोषींवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे यासाठी जमील पठाण यांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला राजकीय पुढारी आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि महिला यांनी भेट देऊन उपोषणास पाठिंबा जाहीर केला आहे. जर जोपर्यंत चौकशी होऊन गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील असे जमील पठाण यांनी बोलताना सांगितले. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता दीपक देशमुख, मेहकर.
आपण आलेले आहे डोणगाव ग्रामपंचायतसमोर. नवीन वर्षामध्ये शब्दवाणीचे संपादक जमीरभाई पठाण यांनी उपोषण मांडलेलं आहे. यांची काय समस्या आहे याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला, आपलं काय मत आहे?
समस्या अशी आहे की दोन हजार चौदामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना याचे आमच्या डोणगावमध्ये काम झाले. पहिल्या टप्प्यामध्ये चार साडेचार अंदाजे साडेचार कोटी रुपये आले. या कामामध्ये संबंधित समिती अधिकारी यांनी थातुरमातुर काम दाखवले आणि शासनाला असा अर्थ दाखवला की बा हे कामामध्ये हे पैसे अपुरे पडत आहेत, म्हणून पुन्हा यांनी शासनाकडून अंदाजे तीन सव्वा तीन कोटी रुपये घेतले. आज दोन हजार चौदापासून सात कोटी रुपये साडेसात कोटी रुपये खर्च केले यांनी राष्ट्रीय पेयजल योजनेवर, परंतु आजपर्यंतही सुद्धा गावामध्ये पाणी आलेले नाही. हे जे बी काम आहे पूर्ण, हे पूर्ण थातुरमातुर काम झालेले आहे आणि अधिकारी यांनी ठेकेदारासोबत संगमत केले, तसेच पाणीपुरवठाची जी समिती यांनीसुद्धा संगमत केले आणि हे परस्पर काम म्हणजे नकली काम दाखवून परस्पर बिल काढण्यात आले. आणि दुसरा जे निधी दुसरा जे निधी वाढीव निधी मागितला होता यांनी तीन सव्वा तीन कोटी रुपये, हा तर कोरोना काळामध्ये भेटलेला निधी आहे. तर या कोरोना काळामध्ये सर्व बंद असताना सुद्धा यांना निधी मिळाला कसा? म्हणजे याचा अर्थ अधिकारीसुद्धा याच्यामध्ये मिलीभगत केलेली आहे यांनी. आणि हे पूर्ण आज दहा वर्ष लागले, दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीस लागला, परंतु आजपर्यंतही डोणगाववासियांना या राष्ट्रीय पेयजल योजनेचं पाणी मिळालेलं नाही, कारण हे पूर्ण काम बोगस झालेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की बा या हे जे काम झालेलं आहे याची दोन हजार चौदापासून स सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी, संबंधित समिती याच्यावर गुन्हा नोंद करावे व याच्यावर कारवाई करावी. यासाठी आम्ही नवीन वर्षाचं एक तारखेपासून आजपासून आम्ही आमरण आमरण उपोषण करत आहोत. आम्ही त्यासाठी आम्ही इथं ग्रामपंचायत आवारामध्ये हे आमचं पेंडॉल लावून आम्ही बसलेलो आहोत.
जोपर्यंत याच्यावर दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत आपलं उपोषण सुटणार नाही असं आपलं मनोगत आहे.
हां, माझं म्हणणं आहे की बा जोपर्यंत दोषीवर कारवाई होत नाही, तुम्ही आम्हाला ठोकपणे सांगत नाही की आम्ही दोषीवर कारवाई करू, त्याच्यावर गुन्हे नोंद करू आणि यांनी जे पैसा अपव्यय खर्च केला तो आम्ही वसूल करू, त्याच्यानंतरच हा उपोषण सुटणार आहे.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.